आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. प्रधानमंत्री क्षयमुक्त भारत अभियानांतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातल्या 37 ग्रामपंचायतींना सुवर्ण, 175 ग्रामपंचायतींना रौप्य तर 270 ग्रामपंचायतींना मिळालं कांस्य पदक. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वर्किंग वुमन्स हॉस्टेल आणि ओल्ड एज होम उभारण्याबाबतचा प्रस्ताव सादर करण्याचे गृहनिर्माण राज्यमंत्री डॉ. पंकज भोयर यांचे म्हाडाच्या बैठकीत निर्देश. जालना एटीएस पथक आणि अंबड पोलिसांच्या संयुक्त कारवाईत अंबड तालुक्यातल्या कौचलवाडी शिवारातून सुमारे 1 कोटी रुपयांचा 4 क्विंटल गांजा जप्त. रत्नागिरी जिल्ह्यात न्यूमोनिया प्रतिबंधासाठी 12 नोव्हेंबर 2025 ते 28 फेब्रुवारी 2026 या कालावधीत सांस अर्थात social awareness and action to neutralise pneumonia successfully ही मोहीम राबवली जाणार. आणि यवतमाळ जिल्ह्यातले डॉक्टर संजीव जोशी यांची महाराष्ट्र बालरोग तज्ज्ञ संघटनेच्या अध्यक्षपदी भरघोस मतांनी झाली निवड. कर्जबाजारीपणामुळे नापिकी यामुळे शेतकरी